नमस्कार, A Day with Ektaमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही विचार करत असाल हे मी काय करत आहे. आज बाळ दोन महिन्यांचा झाला, त्यानिमित्ताने आम्ही लवकर उठलो आणि बाळाचे सूर्यावलोकन करायचे ठरवले. सोळा संस्कारांपैकी सातवा संस्कार सूर्यावलोकन हा आहे. सूर्यासारखं तेज व ऊर्जा नवजात बालकामध्ये यावी व बाळ सूर्यासारखं तेजस्वी व्हावं म्हणून बाळाला सूर्यदर्शन करण्याची पद्धत हिंदू धर्मामध्ये आहे. गुगल सर्च करून पाठ केलेला सूर्य गायत्री मंत्र बोलून झाल्यानंतर सूर्यदर्शन केले आणि आम्ही घरी आलो.
ॐ भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात्.
आज आमची सर्व कामे लवकरच आटपल्यामुळे आमच्याकडे खूप मोकळा वेळ होता, म्हणून आम्ही चिपळूणच्या राजाचं दर्शन घ्यायचं ठरवलं. बाळाचं देवदर्शन होईल आणि बाळाला बाप्पाचा आशीर्वाद घेता येईल म्हणून आम्ही सकाळी लवकरच दर्शनासाठी आलो. दर्शनाला अजिबात गर्दी नव्हती. छान बाप्पाचं दर्शन झालं. त्यानंतर आम्ही पोटपूजा करायला गेलो. घरी आल्यानंतर लक्षात आलं की केक तर आणलाच नाही, म्हणून दुपारी मी आणि ताई केक आणायला पुन्हा बाजारात गेलो. आज पावसाने देखील आमच्यासोबत शॉपिंग करायचं ठरवलंय वाटतं. आम्हाला जे हवं ते साहित्य आम्ही लवकर लवकर घेतलं आणि भाजी मंडईच्या बाप्पाच्या दर्शनासाठी निघालो. दर्शन झाल्यानंतर आम्ही घरी येऊन बाळाचं छान असं फोटोशूट केलं. त्याचबरोबर हा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
माऊ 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 काय?